आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोडणीच्या शेवया बनवणार आहोत. तर फोडणीच्या शेवया बनवण्यासाठी मी इथे शेवया घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदा, टमाटर, मिरच्या, कढीपत्ता आणि जिरा मोहरी घेतलेली आहे. आता आपण या शेवयांना फोडणी घालूया. तर शेवयांना फोडणी घालण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेली आहे. त्या तेलामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपल्याला इथे मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर लगेच आपल्याला कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. मी इथे 2 कांदे आणि 5-6 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता या कांदे मिरच्यांना छान शिजू दिलेलं आहे. बघू शकता कांदे मिरच्या छान शिजल्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचं आहे. या टमाटरला पण छान शिजू द्यायचं आहे आणि टमाटर शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. त्यानंतर या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता हे sevaiyan टाकायचे आहेत. ह्या sevaiyan फक्त गव्हाच्या पिठाच्या आहेत, यामध्ये मैदा वगैरे काहीच मिक्स नाही आहे आणि ह्या बारीकवाल्या sevaiyan आहेत, बघू शकता तुम्ही. आता या शेवयांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या मसाल्यांमध्ये म्हणजे या कांदे टमाटरांमध्ये या शेवयांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी थोडंसंच टाकायचं आहे कारण हे sevaiyan बारीक sevaiyan आहेत आणि फक्त पिठाच्या आहेत, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या आहेत, म्हणून पाणी जास्त नाही टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवूया. स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं. 5 मिनिटानंतर बघू शकता यामधला पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि sevaiyan पण छान शिजलेल्या आहेत. ह्या फक्त गव्हाच्या पिठाच्या sevaiyan आहेत आणि बारीकवाल्या sevaiyan आहेत, म्हणून तुम्हाला जास्त मोकळे मोकळे नाही वाटणार. ह्या sevaiyan अशाच बनतात. ज्या शेवयांमध्ये मैदा मिक्स राहतो, मैदा व गव्हाचं पीठ मिक्स राहतो, त्या sevaiyan मोकळ्या मोकळ्या बनतात. ह्या फक्त पिठाच्या sevaiyan आहेत आणि एकतर ह्या बारीक आहेत म्हणून ह्या जास्त मोकळ्या बनलेल्या नाहीत, पण ह्या sevaiyan अशा पण खूप चविष्ट लागतात. बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतात आणि टेस्ट पण यांची खूप छान येते. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.